नमस्कार रसिक हो, माझा लेखनप्रवास या एपिसोडमधलं आज दुसऱ्या भागामध्ये आपण गप्पा गोष्टी करूया. माझ्या लेखन प्रवासाचा उगमस्थान गंगोत्री. पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणे संत जनाबाईचं क्षेत्र गंगाखेड. आज 1985 हा काळ म्हणलं तरी 40 वर्षापूर्वीचा तालुक्याच्या ठिकाणचं आमचं हे वास्तव्याचं गंगाखेड क्षेत्र, गंगाखेड गाव एक छोटासा तालुका होता आणि आम्ही समान आवडीचे स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा मी ज्या बँकेत होतो स्टेट बँक ऑफ हैदराबाद, या दोन्ही बँकेतले आम्ही समान आवडीचे मित्र एकत्र आलो होतो. ज्यामध्ये एकत्र आणण्यामध्ये समान धागा होता की साहित्याची आवड, वाचनाची आवड. या समान धाग्याला पकडून तिथे आधीपासून वास्तव्यात असलेले मित्र दिलीप शिरपूरकर यांनी मला तिथे असणारे प्राध्यापक मधुकर देशपांडे सर आणि प्राध्यापक दीनानाथ फुलवाडकर सर या दोन ज्येष्ठ साहित्यिकांची ओळख करून दिली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून या दोन साहित्यिकांना आमचं साहित्य गुरु मानायला सुरुवात केली आणि आम्ही एकत्र यायला सुरुवात केली. तर फुलवाडकर सर, मधुकर देशपांडे सर, दिलीप शिरपूरकर, मी स्वतः आणि यामध्ये जसं जसं माहीत होत गेलं तसं तसं अधिक मेंबर्सची भर पडायला सुरुवात झाली. यामध्ये कथालेखक बाबा कोटंबे, आज जे परभणीला किंवा मराठवाड्यातील साहित्य क्षेत्रामध्ये कादंबरीकार म्हणून ख्यातीप्राप्त आहे. मराठवाडा साहित्य परिषद परभणी शाखेचे ते आता सध्या अध्यक्ष आहेत. पण तेव्हा आम्ही सगळे उमेदीचे लेखक होतो. बाबा कोटंबेसोबत त्यांच्याच बँकेतले कॅश ऑफिसर होते शरद कुलकर्णी मांगलेकर, जे विटा विटा सांगली जिल्ह्यातील रहिवासी होते, पण नोकरीच्या निमित्ताने स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ते नागपूरला होते आणि नागपूरहून त्यांची बदली प्रमोशनवर cash officer State Bank of इंडियाच्या गंगाखेड ब्रँचला झाली. हे पती पत्नी उभयता अतिशय रसिक वाचक होते, साहित्याची आवड असलेले होते आणि लेखनाचीही त्यांना आवड होती. हा ग्रुप फॉर्म झाल्यावर त्यांना अतिशय आनंद झाला की चला आपल्या या छोट्या गावामध्ये हा आपण एकत्र येणार आहोत. तर त्यांच्यासोबत एक नवोदित त्यावेळेचा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नुकतंच रुजू झालेले अनिल रामदासी हे सुद्धा आमच्यात जॉईन झाले की ज्यांनाही आध्यात्मिक आवड होती. रामदासी पंथाचे ते अभ्यासक होते आणि त्या अभ्यासाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर चांगलाच प्रभाव पडलेला होता. तर हा तरुणही आमच्यामध्ये सामील झाला. तर शरद कुलकर्णी, मांगलेकर साहेब, बाबा कोटंबे आणि अनिल रामदासी हे स्टेट बँक ऑफ इंडियामधले तीन आणि स्टेट बँक ऑफ हैदराबादमधला मी आणि शिरपूरकर दोघं. जवळच्या एक मरगिळवाडी येथील एक ग्रामीण कथाकार कवी शिवाजी मरगिळ हे सुद्धा आम्हाला जॉईन झाले की त्यांना कळालं, अरे की तर चांगले लेखक मंडळी नव्याने इथे एकत्र आलेली आहेत. कारण ते देशपांडे सरांचे आणि फुलवाडकर सरांचे विद्यार्थी होते संत जनाबाई महाविद्यालयातले. असे आम्ही 7-8 जण एकत्र आलो. तेव्हा मी गंगाखेडच्या वकील कॉलनीमध्ये किशनराव चौधरी ख्यातीप्राप्त वकील आणि सर्व आदरणीय व्यक्तिमत्व यांच्या बंगल्यात मी राहायचो. तर वकील साहेबांनासुद्धा हे कळालं की अरे हे नवीन मंडळी एकत्र येऊन छान साहित्यिक कथा कविते चर्चा करतात, लेखन करतात. त्यांनीसुद्धा त्यांचं 1940-50च्या दशकात लिहिलेलं त्यांचं जुनं साहित्य टाईप केलेलं त्या फायली घेऊन ते आमच्यामध्ये येऊन बसायचा, एवढा मोठा थोर लेखक माणूस. आणि त्यांनी आमच्यामध्ये खूप मिळून मिसळून आम्हाला एका दृष्टीने मार्गदर्शनच करायचे. तर असे आम्ही एकत्र येऊन असं ठरवलं होतं की आपण कथेचा विषय आदल्या रविवारी सांगायचा आणि येणाऱ्या रविवारी त्या विषयावर कथा लिहून सगळ्यांनी त्या कथा सादर करायच्या, त्याचं वाचन करायचं. म्हणजे कथेमधल्या कथानकाला अनुसरून तुम्ही अभिवाचन करायचं. हे आम्ही 45 वर्षापूर्वीच्या आमच्या या कथानाद मंडळ नावाचं आम्ही एक छोटंसं मंडळ त्या स्थापन केलं आणि या कथानाद मंडळाच्या बॅनरखाली आम्ही महिन्याला दर आठवड्याला नवीन कथा लेखन करून बसू लागलो. तर देशपांडे सर किंवा फुलवाडकर सर यांनी विषय द्यायचा आणि त्या विषयावर आम्ही 8 जण 8 वेगळ्या वेगळ्या कथा लिहून आणायचो. तर आश्चर्य वाटायचं की विषय एकच, पण त्या विषयाला किती कंगोरे असतात, किती पैलू असतात. कारण प्रत्येक व्यक्तीचा लेखनाचा दृष्टिकोन किंवा एक व्यक्ती म्हणून दृष्टिकोन हा अतिशय वेगळा असतो. कोणाला एखाद्या समजा आम्ही एक, मला आठवतं, अभिमान नावाचा एक विषय दिला होता की अभिमान या शब्दावर आधारित किंवा या भावनेवर आधारित कथा लिहून आणा. मग आम्ही जमलो त्या ज्या पुढच्या रविवारी त्याच्यातल्या, तर साधारणतः 1984चा कुठला तरी रविवार असेल. तर अभिमान या विषयावरच्या 8-10 कथा वेगळ्या वेगळ्या, मग त्यात अभिमान आला, मान आला, अपमान आला, स्वाभिमान झाला, हे सगळे विषय या विषयावरच्या कथा इतक्या छान आम्ही सगळ्यांनी तेव्हा लिहून आणल्या होत्या. हे छान लिहिण्याचं जमण्याचं श्रेय हे देखील प्राध्यापक मधुकर देशपांडे सर या ज्येष्ठ लेखकांचं आहे, फुलवाडकर सर यांचं मार्गदर्शनाचं आहे की त्यांनी कथा लेखनाचं आम्ही कार्यशाळा सरांनी आमच्याकडून घेतल्या. आम्ही तेव्हा हे धडपडे उमेदीचे लेखक त्यांना काही आमच्यातले गुण त्यांना आवडले असावेत की नाही हे चांगले पुढे होतकरू विद्यार्थी आमच्यातलं त्यांनी हेरला सरांनी दोन्ही. आणि मग आम्ही असं लेखन करत गेलो. मग देशपांडे सर आम्हाला, ते पुण्याचे राहणारे असल्यामुळं सुट्टीमध्ये पुण्याला गेले की मासिकांचे अंक घेऊन यायचे. मासिकाच्या कार्यालयात त्यांच्या गाठीभेटी अन्य तिथे त्यावेळेच्या मोठमोठ्या साहित्यिकांशी असायच्या. तर आम्हाला मोठं अप्रूप असायचं की एवढा मोठा लेखक पुण्यातल्या साहित्य क्षेत्रात परिचित असलेला गंगाखेडसारख्या ठिकाणी नोकरी मराठी अध्यापनाच्या निमित्ताने कॉलेजमध्ये आहेत. पण सरांनी अतिशय मनमोकळेपणाने त्यांच्याजवळचं सगळं साहित्य ज्ञान आमच्यासाठी खुलं केलं होतं भांडार. आणि मग कथेची कार्यशाळा आम्ही जवळपास 3 वर्ष कथेविषयी आम्ही सगळं खाचाखोचा शिकायला सुरुवात केली, सरांनी शिकवायला सुरुवात केली. आणि यामधून मग काय व्हायचं की आम्ही प्रत्येकाने आपापली कथा शेअर केली, वाचून दाखवली, तर त्याच्यावर चर्चा व्हायची की ही कथा चांगली आहे तर का चांगली आहे, त्याची वैशिष्ट्य सर सांगायचे. आणि कथा एखादी थोडी अर्धी कच्ची झाली, थोडी पसरट झाली, थोडी भरकटली, तर ते दोषसुद्धा सर सांगायचे की हे टाळता येतं, हे टाळा, कथा चांगली होते. मग तसा दुसरा भाग जो असायचा कथा बिघडल्याचा, तो दुरुस्तीवर भर देण्यामध्ये आमचं पुढच्या काही दिवस छान जायचे त्याच्यामध्ये, की आपली कथा भरकटली, आपली कथा फसली, आपली कथा कच्ची, त्यातले रेखा व्यक्तिरेखा बरोबर नाही आल्या आपल्याला, वाक्य बरोबर नाही आले, म्हणजे कथेचा विषय एक वर्णन करताना पसरट वर्णन व्हायला लागलं, हे टाळलं पाहिजे याच्याकडे सरांचा, देशपांडे सरांचा कटाक्ष असायचा. त्यामुळं कसं कॉम्पॅक्ट कथा, मुद्देसूद कथा, कथेचा प्लॉट, कथेची सुरुवात उत्कंठावर्धक पाहिजे, मध्य आकर्षक पाहिजे आणि शेवटसुद्धा वाचकांना धक्का देणारा पाहिजे. सगळ्याच शोकात्मक कथा वाचकांना आवडतात असं नाही, किंवा सगळ्याच गुढी गुढी कथाही सारख्या सारख्या लिहिलेल्या वाचकांना आवडत नाही. तर असा एक सुवर्णमध्य कथेमध्ये कसा साधायचा असतो याचं प्रशिक्षण कार्यशाळा सरांनी 3 वर्ष आमच्याकडून घेतले. आणि आज जो काही आम्ही थोडंफार लुडबुड करत पुढे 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 जात आहोत, त्याचे हे सगळे बीज गंगाखेडच्या या आमच्या कथानाद मंडळाच्या जडणघडणीमध्ये म्हणल्यापेक्षा आमच्या जडणघडणीवर आहे. आजच्या वास्तवात सांगायचं की 85ला आम्ही तेव्हाचे असलेले लेखक बाबा कोटंबे, अनिल रामदासी, दिलीप शिरपूरकर, मी स्वतः, मरगीळ हे आजही लेखन सक्रिय आहोत. तिथून सुरू झालेला लेखनगंगेचा प्रवाह आजही तेवढाच प्रवाही आहे हे सांगण्यात तर मला अतिशय आनंद होतो.
यामध्ये फक्त आमच्या वाट्याला विरहाचे वियोगाचे क्षण आले म्हणजे माझे साहित्यगुरू प्राध्यापक मधुकर देशपांडे यांचं 2021मध्ये निधन झालं आजाराने. शरद कुलकर्णी मांगलेकर हे मुलाकडे ऑस्ट्रेलियामध्ये त्यांच्या रिटायरमेंटनंतर राहायला गेलेले असताना तिथे त्यांचं निधन झालं. या दोन सक्रिय कथानाद मंडळाच्या स्मृती मंडळाच्या या दोन व्यक्तिमत्व मित्रांच्या स्मृतीनं मन खरोखर व्याकुळ होतं. आजचा हा एपिसोड प्राध्यापक मधुकर देशपांडे या साहित्यगुरूला आणि शरद कुलकर्णी मांगलेकर या साहित्यिक मित्रांच्या स्मृतीस मी अर्पण करतो. कसा वाटला हा लेखन प्रवास जडणघडणीचा कथानाद मंडळाचे आठवण हा एपिसोड? अभिप्राय जरूर द्या. पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन काही पुढच्या आठवणी माझ्या साहित्य प्रवासाचं मी सांगेन. आज इथेच थांबूया. भेटू नव्या एपिसोडमध्ये. शब्द शुभेच्छा, स्वर शुभेच्छा.